सध्या या दिवसामध्ये कैऱ्या खूप छान अशा भेटायला स्टार्ट झालेल्या आहे आणि ह्या जास्त कैऱ्या आंबटसुद्धा नसतात, त्यामुळे आपण हे कैरीचा वापर करू शकतो ह्या रेसिपीसाठी. तर इथं मी एक कैरी घेतली आहे, स्वच्छ धुवून घेतली, नंतर पुसून घेतलेली आहे. तिचा देठ अगोदर कट करून घेतला, नंतर तिचे दोन भाग केलेले आहेत. त्याच्या आतमधली कोई काढून घ्यायची आणि ही कैरी आणखी निब्बर झालेली नाही, त्यामुळे इझिली ती कट होत आहे. आणि आता आपल्याला याचं काय करायचं आहे, थोडीशी वरची स्किन आहे म्हणजे साल आहे तिची, ती काढून घ्यायची आहे. तर इथं आपण ज्याने बटाटे सोलतो त्याने पिलरने आपल्याला इथं पील करून घ्यायची आहे. याची जी साल आहे ती आपल्याला, तर मी सगळी साल काढून घेते. जर तुम्हाला असं याने जमलं नाही आणि थोडंसं एकदम असं हार्ड जातं तर तुम्ही याच्याऐवजी चाकूने सुद्धा काढू शकता याची साल. तर इथं मी अर्ध्या कैरीची साल काढून घेतलेली आहे. आपल्याला अर्धीच कैरी आपण वापरणार आहोत रेसिपीमध्ये, पूर्ण वापरले तरी चालल्या जाईल, काही प्रॉब्लेम नाही, पण मी इथं अर्धीच कैरी वापरली आहे. आता याचे आपल्याला एकदम छोटे छोटे बारीक असे फोडी करून घ्यायचे आहेत, म्हणजे पटकन शिजल्या जातात म्हणून आपण याच्या इथं बारीक बारीक अशा फोडी करून घेत आहोत. तर इथं मी आता अर्धी कैरी कट करून घेतली आहे. अर्धी कैरी नंतर कशामध्ये तरी यूज होऊन जाईल. तर आज आपण कैरीपासून डाळ कैरी बनवणार आहोत. डाळीमध्ये आपण या कैरीला यूज करणार आहोत किंवा टाकणार आहोत. तर आज आपण अशीच डाळ कैरी किंवा कैरी डाळ असं म्हणू शकता. तर छान अशी चटपटीत कैरी डाळ बनवणार आहोत. तर इथं मी ही अर्धी कैरी कट करून घेतलेली आहे आणि त्याच्यासाठी लागणारी जी डाळ आहे ती सुद्धा शिजवून घेतली. तर अर्धी वाटी मूग डाळ आणि अर्धी वाटी तूर डाळ, हळद आणि मीठ घालून छान असं हिला सॉफ्ट एकदम मस्त असं शिजवून घेतलेलं आहे. ही व्हिडिओमध्ये दाखवलं नाही कारण व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी तर व्हिडिओमध्ये दाखवलं नाही. सिंपल जे ताटामध्ये आपण वाटी घेतो त्या वाटीनं मी इथं मोजून घेतलं आहे. तुम्हाला जेवढी घरामध्ये तुमच्या डाळ लागते तेवढी तुम्ही इथं यूज करू शकता. बाकीची सुद्धा मी इथं कटिंग करून ठेवलेली आहे. हिरवी मिरची, कांदा, लसूण, कोथिंबीर हे सगळं कट करून ठेवलेलं आहे. चला तर मग आता आपण इथं डाळीला फोडणी देऊन घेऊया. कढाईमध्ये 1 टेबलस्पून तेल टाकलं, त्याच्यामध्ये अर्धा टीस्पून मोहरी टाकली, अर्धा टीस्पून जिरे टाकले, पाव टीस्पून एवढा हिंग टाकलेला आहे. हे छान असं इथं फुलू द्यायचं. मग याच्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा टाकून घेतला आहे, तो छान असा इथं परतून घ्यायचा. जर तुम्हाला कांदा टाकायचा नसेल तर तुम्ही नाही टाकला तरी चालेल, ऑप्शनल आहे कांदा. तुम्हाला डाळीमध्ये कांदा नसेल आवडत तर नाही टाकला तरी चालेल. कांदा एक ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा. नंतर याच्यामध्ये एक 5-6 लसण पाकळ्या बारीक कट करून याच्यामध्ये घालून घेतल्या आहेत, त्यांना इथं परतून घेतलं आहे. आणि नंतर मग 2 हिरव्या मिरच्या याच्यामध्ये कट करून घातल्या आहेत, त्यांना परतून घ्यायचं. 10-12 कढीपत्त्याचे पानं आहेत, त्यांनाही मी इथं टाकून घेतलं आहे. थोडंसं परतवून घ्यायचं. परतवून झालं की याच्यामध्ये आपल्याला जी कैरी कट करून ठेवली आहे ती याच्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि कैरीला सोबत आपल्याला इथं परतवून घ्यायचं आहे कांद्यासोबत. तर कैरी सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हिला परतवून घ्यायचं आहे आणि ही पटकन सॉफ्ट व्हावी म्हणून इथं थोडंसं मीठसुद्धा मी घालून घेतलं आहे. अगदी थोडंसं पाव टीस्पून एवढं घातलं आहे मीठ, कारण मीठ मी अगोदर डाळ शिजवताना सुद्धा घातलेलं आहे. तर आता इथे आपली कैरी सॉफ्ट झालेली आहे. सॉफ्ट झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडेसे काही सुके मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर मी इथं पाव टीस्पून हळद टाकली आहे, कारण मी हळद डाळ शिजवताना सुद्धा टाकलेली आहे. अर्धा टीस्पून धना पावडर टाकली आहे, 1 टीस्पून काश्मीरी मिरची पावडर टाकली आहे. काश्मीरी मिरची पावडर टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे आणि ही फक्त मी कलरसाठी टाकली आहे. याला छान असं याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर ही शिजवलेली डाळ याच्यामध्ये घालून घ्यायची. गरम पाणी करून आपल्याला जेवढी पातळ घट्ट हवी आहे डाळ त्याच्यामध्ये तेवढं पाणी ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. मी इथं गरम पाणी करून याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. छान एक मिक्स द्यायचा आणि चवीला एकदा टेस्ट करून पाहायचे आहे, मीठ वगैरे काही कमी आहे का, तर लगेच इथं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि लागेल तेवढं इथं पाणीसुद्धा मी इथं टाकून घेतलेलं आहे. छान एक मिक्स करून घेऊया व्यवस्थित असं. ही एकदम झटपट तयार होणारी डाळ आहे आणि एकदम छान अशी गोड आंबट चटपटीत अशी हिची टेस्ट लागते. याच्यामध्ये मी थोडंसं मीठसुद्धा घालून घेतलं आहे. एक उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर याच्यामध्ये अर्धा टीस्पून गरम मसाला घालून घेतला आहे आणि 1 ते 1.5 टेबलस्पून याच्यामध्ये गूळसुद्धा मी घालून घेतला आहे. चाकून बारीक करून घ्यायचा. एकदम चटपटीत गोड आंबट अशी याची चव लागते. तर आता इथं आपली डाळ 1-2 उकळ्या आल्या की तयार झालेली आहे म्हणायचं. एकदम परफेक्ट अशी ही डाळ तयार होते. आता आपली ही कैरी आंबट नसल्यामुळे मी काय केलं, इथं थोडीशी इथं एक पाव टीस्पून एवढी आमचूर पावडर टाकून घेतली आहे, कारण थोडीशी खट्टी मिठी म्हणजे याची टेस्ट पाहिजे, थोडीशी आंबट टेस्ट पाहिजे या डाळीची, म्हणून मी इथं थोडीशी आमचूर पावडर टाकून घेतली आहे. जर कैरी आंबट असेल तर गरज बिलकुल पडणार नाही याच्यामध्ये आमचूर पावडर टाकायची. तर आपण नॅचरली आंबटपणा यावा म्हणूनच आपण कैरी वापरलेली आहे, तर त्यामुळे इथं आमचूर पावडर टाकायची गरज पडली नाही पाहिजे. पण ही कैरी आंबट नसल्यामुळे मी थोडीशी टाकली आहे. तुम्ही आंबट कैरी घ्या आणि याच्यामध्ये अर्धी कैरी वगैरे टाकू शकता, जशी जेवढी डाळ घेतली आहे त्याप्रमाणे टाकून घ्यायची आहे. मी इथं एक वाटी डाळीसाठी अर्धी कैरी वापरलेली आहे. आता इथं छान अशी आपली डाळ तयार झाली. कोथिंबीरही घालून घेतली, गॅस बंद केला आहे. मस्त अशी इथं वाटीमध्ये सर्व करत आहे. मुलं जेवायला बसले आहेत, त्यांना इथं मी ताट करून वाढत आहे. डाळीचं टेक्स्चर तुम्ही पाहू शकता किती परफेक्ट असं आलेलं आहे, एकदम पातळही नाही आणि एकदम घट्टसुद्धा नाही. या डाळीला तुम्ही भातासोबत तर खाऊ शकता, पण इथं चपातीसोबत सुद्धा खूप छान लागते ही डाळ. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकॉन बटनही प्रेस करा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया लवकर अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा. बाय.